Good morning all, कसे आहात सगळे? तर ही अलिबागची पाटलीण ती तुमचं स्वागत करते तिच्या ब्लॉगमध्ये. नवीन मिनी ब्लॉग आहे आज आणि मस्त सकाळ झाली आहे, सूर्योदय झाला, आता बराचसा वेळ झाला आहे आहो जाऊन ऑफिसला. आणि आज मी शेअर करणार आहे काहीतरी हेल्दी मुगाची आपली एकदम भन्नाट रेसिपी आणि बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी की सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवणामध्ये मी काय करते इकडे सुद्धा त्या गोष्टी मी शेअर करणार आहे. तुम्ही पण मला सांगा, तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत घरी काय आपलं जेवण बनवता. जसं की कधी आपला उपवास असतो किंवा आपण त्या दिवशी भाजी खातो आणि कुटुंबासाठी आपल्याला मच्छी वगैरे बनवायला लागते आणि आपण बायका बनवतो त्या प्रेमाने की जाऊ दे बाबा, पोराला आवडतं, नवऱ्याला आवडतं तर बनवूया, खायला घालूया. सो अशीच मी पण आहे, मी काय वेगळी नाही. सो अशा सगळ्या गोष्टी आहे. सो आजचा हा फूड ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग फूडचा.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So stay tune with me आणि बघा हा आजचा व्लॉग. लाईक करा, शेअर करा, आवडला तर कमेंट करून सांगा तुम्ही काय करता, अजून मुगाच्या भाजीची काय काय वेगळी रेसिपी तुम्ही बनवता ते पण मला सांगा. चला तर बघूया. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्या घरामध्ये भाजी खाणारे फार कमी आहेत. सो त्या लोकांना काही भाजी खाऊ घालायची असेल तर असं काही काही वेगळ्या पद्धती मला शोधाव्या लागतात की कसं खाऊ घालता येईल त्यांना, चमचमीत हेल्दी पण आणि भाजी असेल ते. सो म्हणून मी कधी कधी ह्या अशा गोष्टी बनवते. सो सकाळी आहोंसाठी टिफिनला फ्रायडे स्पेशल चिकन राईस होतं आणि ते बनवायला मी चिकन वगैरे सगळं कापून ठेवलेलं हळद घालून आणि त्याला तेलात फ्राय करायला घातलं डायरेक्ट आधी मी. सोपी रेसिपी ॲक्च्युली पटापट बनवायला. आणि हे आलं लसूण पेस्टचे क्यूब बनवून ठेवलेले असतात माझे, ते मी घातले त्याच्यामध्ये. आणि मस्तपैकी एक चिकन शिजेपर्यंत नुसतं तेलावर फ्राय करून घेतलं तेच चिकन मी. आणि मग चेक केलं आणि थोडंसं मग शिजल्यावर त्याच्यात मीठ घालून घेतलं आणि बऱ्यापैकी ते ड्राय झालं होतं चिकन फ्राय, त्यात बिना पाण्याचं शिजवायचं असतं. हे बघा मस्त शिजलं आहे, सॉफ्ट झालं आहे. सो मग काढून घेतलं आणि मग लसूण वगैरे थोडंसं पुन्हा टाकायला शिजवायला, थोडं फ्राईड राईस टाईप. आणि त्यातनं जे तेल निघालं होतं तेच तेल मी यूज केलं, जास्त बाकीचं तेल वापरलं नाही. तेल आणि मग हे कांदा, आलं लसूण जे काय तुम्हाला घ्यायचं आहे ते चिरून घ्यायचं पटापट. ह्याच्याने ॲक्च्युली वेगळा फ्लेवर येतो चिकनला, राईसला खाताना एक दाताखाली आलं की आलं लसूण वगैरेचं. सो ते टोमॅटो कांदा वगैरे चिरून घेतला मी आणि तेलामध्ये फोडणी दिली, आगरी मसाला घातला आपला, हळद घातली आणि हा शेजवान चटणी घातली मी त्याच्यामध्ये थोडीशी, जास्त तिखट नको तो म्हणून. आणि तुम्हाला हवं असं तुम्ही चिली सॉस किंवा आपला नॉर्मल केचपसुद्धा वापरू शकता. आणि फ्राय करून घेतलं ते तेलावर मस्त फोडणीसाठीचं हे. आणि त्याच्यामध्ये थोडीशी मिरची कमी तिखटवाली घातली. तुम्हाला हवं असेल तिखट तर जास्त घालू शकता, तिखट मिरची. तिखट घातली मी, मिरची घातली ही ॲक्च्युली. आणि नंतर मग चिकन जे फ्राय करून घेतलं होतं ते घालून घेतलं आणि ते छान शिजवून घेतलं परत. शिजवून म्हणजे अगदी 2 ते 3 मिनटं त्याला हे केलं, कारण ऑलरेडी शिजलेलं आहे चिकन, तर 2 ते 3 मिनटं पण सॉटे केलेलं ते भरपूर होतं. आणि मग त्याच्यामध्ये शिजलेला भात घालायचा. तुमचा शिळा भात असेल तर त्याचा पण तुम्ही उपयोग करू शकता. कधी-कधी मी शिळा भात असेल तर तोही घालते ह्याच्यामध्ये सर बनवताना, म्हणजे त्याचा भाताचा उपयोग पण होतो. सो हा भात घालून घेतला शिजवलेला, थोडा अर्धकच्चा म्हणजे अर्धा शिजलेला थोडासा ठेवायचा, अगदी मऊ झालेला नको आहे. आणि मग प्रॉपर मिक्स करून घ्यायचा आणि एक 2 मिनटं त्याला गॅस बंद करून वाफेवर 2 किंवा 5 मिनटं ठेवून द्यायचा. मग असा सरसरीत मस्तपैकी तुमचा चिकन फ्राईड राईस टाईप खायला किंवा टिफिनला द्यायला तयार होतो. आणि खरंच खूप छान टेस्ट लागतो, पटकन तयार होतो, जास्त काही वेळ लागत नाही. आणि टिफिनला देऊ शकता, खायला तुम्हाला करू शकता असं मुलांसाठी. सो मी हा एक राईस केला होता आज. सो सकाळचा हा वेळ मग त्यांना थोडंसं ताक त्याच्यासोबत कधी टिफिन्सला दिलं, फ्रूट्स द्यायला लागतात, मग कधी आपलं सब्जाचं पाणी असं सगळं, मग चहा रेडी ठेवायला लागतो. सो हे सगळं सकाळचं काम असतं. त्याच्यानंतर मी बनवायला घेतली मग मुगाची आपली भन्नाटवाली भेळ ॲक्च्युली. सो मूग उकडायला ठेवले, त्याच्यामध्ये 2 ते 3च मिनटं उकडून घ्यायचे आहेत, हळद मीठ घालून. आणि ह्या सगळ्या भाज्या चिरून घेतल्या, कांदा, कॅप्सिकम वगैरे, बटाटा, मका वगैरे. आणि मूग मस्त त्यातनं शिजवलेले 2 ते 3 मिनटं वाफवलेले काढून घेतले आणि ह्या सगळ्या भाज्या त्याच्यात घालून घ्यायच्या. अगदी तुम्हाला काय अजून भाज्या ॲड करायच्या असतील तुमच्या मुलांच्या किंवा आवडीच्या किंवा ज्या काय घालायच्यात त्यांना, त्या तुम्ही ह्याच्यात घालू शकता. सो मस्त मग आगरी मसाला घातला, मीठ घालून घेतलं, त्याच्यानंतर थोडासा पाणीपुरी मसाला घातला, चाट मसाला संपला होता, सो पाणीपुरी मसाल्याची पण टेस्ट जवळपास तशीच असते, मग ते घालून घेतलं आणि फटाफट मिक्स करून घेतलं. आणि कोथिंबीर घातली, लिंबू पिळून घेतलं त्याच्यावर आणि झालं तुमची मुगाची झटपट भेळ ही टेस्टी हेल्दी भेळ तयार झाली. फक्त आज खायचे वेगळंच का मला प्रकारे होती. सो मग पाणीपुरीच्या पुऱ्या काढून घेतल्या आणि त्यांना आज फ्राय करायच्याऐवजी मी मायक्रोवेव्हला बेक करून घेणार होते. सो त्या मी 1 मिनटासाठी बेकिंगला लावल्या आणि मायक्रोवेव्हला लावून घेतला आणि छानपैकी बघा बिना तेलाच्या काही न करता कशा छान फुलत गेल्या त्या पुऱ्या. सो ह्या सगळ्या पुऱ्या जर फुलल्या नाही तुमच्या 1 मिनटात तर 30 सेकंद अजून लावा, छान फुलून येतात प्रॉपर आणि छान टेस्टी म्हणजे व्यवस्थित टेस्ट वगैरे असते. सो आणि क्रिस्पी पण होतात, असं काही वेगळं नाही आहे. आणि तेल पण वाचतो तुमचा आणि वेळही वाचतो. सो मस्त बघा क्रिस्पी झाल्यात. सो अशा सगळ्या मस्त ते फोडून घेतल्या मी पुऱ्या, कारण स्टफिंग भरायचं होतं आपलं मुगाच्या भेळीचं त्याच्यामध्ये.
आणि सगळे मिळून एन्जॉय करायचं. ॲक्च्युली सगळ्यांना, मुलांनासुद्धा काहीतरी चटपटीत खायला मिळेल म्हणून पुरी बघून ते येतात आणि खातात. एक दोन जरी खाल्लं तरी काहीतरी न्यूट्रिशियस त्यांच्या पोटात जातं. सो अशा प्रकारे ही मुगाची भेळ माझी मस्तपैकी चमचमीत, यमी, टेस्टी. सो तुम्हाला कशी वाटली सांगा. किती छान वाटते बघा, त्याचे कलर्स किती व्हायब्रंट वाटतात आणि नॅचरल आहे सगळं, जास्त शिजवलेलं नाही ह्याच्यात काही नाही मी. आणि खायला पण खूप टेस्टी लागते. मी बऱ्याचदा बनवते, तर म्हटलं आज हा व्हिडिओ टाकूया. जास्त फूड व्हिडिओ मला असं एक्सप्लेन करायला, जास्त बोलायला येत नाही, पण मी प्रयत्न करते की काहीतरी चांगलं असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोचायला पाहिजे आणि तुम्हीसुद्धा हे बनवून खाऊ शकता. कारण मूग तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या इझिली अवेलेबल होतात. पुऱ्या घरी पण बनवू शकतो किंवा नुसती भेळ बनवून खाल्ली तरी पण ती खूप छान लागते. किंवा जेवणासोबत तुम्ही कोशिंबीरसारखं वेगळं सर्व करू शकता किंवा कधी वाटलं तर बाऊल भरून खाल्लं की जेवणसुद्धा म्हणून खाऊ शकता. सो कशी वाटली आज आमची मुगाची ही भन्नाट रेसिपी? नक्की बनवा, मी सांगते, इन्सिस्टिंग you की बनवा, खा आणि मला नक्की सांगा तुम्हाला आवडली का.
म्हणजे कसं आहे ना, थोडंसं काहीतरी हेल्दी पण खा, चीट मील पण वाटतं आणि आपल्याला बरंही वाटतं खायला. सो मी हे बनवलं आहे.
आणि मग संध्याकाळी आपली नाश्त्यासोबत थोडंसं चहासोबत खायला हलकं फुलकं म्हणून ही भेळ बनवली होती. जे सामान होतं अवेलेबल त्याच्यामध्ये ते बनवून मग आहोंना वगैरे चहासोबत ऑफिसमधून आल्यावर दिली खायला. आणि संध्याकाळी कॉर्न भजी बनवली होती माझ्यासाठी आणि पिल्लासाठी. भाकरी नाचणीची त्यालाही आवडते खायला आणि आहोंना भात आवडतो. सो मग नाचणीची भाकरी आम्हाला एक किंवा दोन पुऱ्या होतात आणि मग भात, मुगाची भाजी, पापड, लोणचं असं जेवण केलं होतं. कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की सांगा. Like, share and subscribe and comment करून खरंच सांगा. I wait for your comments. Thank you.